आज आपण आलू पालकची ढाब्या स्टाईल अशी मस्त भाजी बनवणार आहोत, ती रेसिपी बघणार आहोत. तर तेल छान तापलेलं आहे, मीडियम साईजचा एक कांदा सोडलेला आहे. आता आपण छान असे लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घालूया. तर बघा, कांदा पण आपला छान असा मस्त परतून झालेला आहे. तर मी आता आलं लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घालते. तर मी आता आलं लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घातलेली आहे. सकाळच्या टिफिनसाठी मी ही रेसिपी बनवत आहे, तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने ट्राय करा, सर्वांना प्रचंड आवडेल आणि खूप छान टेस्टीसुद्धा लागते. तर आपले छान मसाले तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो घालते, त्याला पण छान असा मस्त शिजू देते. टोमॅटोसुद्धा आपला छान असा मस्त मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये एक चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर, धना पावडर व चिमूटभर हळद घालते. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जेवढं जास्त भाजीला करसाल तेवढं छान अशी भाजीची टेस्टसुद्धा येते. आता मी स्वच्छ धुवून घेतलेला पालक सोडणार आहे. त्याला छान असा मिक्स करून घेते. आणि छान असा बटाटा पण छान असा मी उकडून घेतलेला आहे, तो सुद्धा घालत आहे. तर आता छान भाजीला मिक्स करून घ्यायचं. तर आजची आपली मस्त अशी आलू पालकची भाजी मस्त रेडी झालेली आहे. तर तुम्ही पण ट्राय करा, सर्वांना प्रचंड आवडणारी रेसिपी आहे आणि टिफिनसाठी सुद्धा खूप छान लागते. आता चवीनुसार मीठ घालूया. आजची रेसिपी आवडली असेल तर न तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी आम्ही खूप मेहनतीने बनवत असतो, तर प्लीज कमेंटद्वारे कळवा आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर बघा, अशी मस्त छान अशी सुगंध सुटलेला आहे भाजीचा. तर चवीनुसार मीठ घालते.
पालक पण आपली छान अशी शिजलेली आहे. तर बघा आपली पालकसुद्धा शिजलेली आहे. तर आलू पालकची रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की यूट्यूबवर बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि फेसबुकवर पाहत असेल तर पेजला फॉलो करा.